नमस्कार मित्रांनो, अक्षय कुमार, सुनील शेट्टी आणि परेश रावल यांच्या फिर हेराफेरी चित्रपटात एक छोटीशी भूमिका साकारणारी निरागस मुलगी तुम्हाला आठवत असेल. बाबू भैयाकडे केळं मागणारी ही क्यूट मुलगी सर्वांना आवडून गेली. या छोट्या मुलीचं नाव आहे अंजलिना इदनानी. अँजेलिना आता मोठी झाली असून तिला ओळखणंही कठीण झालंय. अँजेलिनाने बिपाशा बसूच्या भाचीची भूमिका साकारली होती. अँजेलिना आता सत्तावीस वर्षाची झाली आहे आणि ती सध्या दुबईमध्ये राहते. फिर हेराफेरी नंतर अभिनेत्रीने तारा रमपम या चित्रपटात सैफ अली खान आणि राणी मुखर्जीच्या मुलीची भूमिका साकारली होती. अभिनयात चांगली सुरुवात करूनही अँजेलिनाने चित्रपटसृष्टीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ती पुढे बॉलिवूड सिनेमांमध्ये दिसली नाही. अँजेलिना सध्या दुबई स्थायिक असून ती शिक्षणावर लक्ष केंद्रित करत आहे. तिने फॅशन मार्केटिंगमध्ये डिप्लोमा केला आहे आणि या क्षेत्रात आपले करिअर करत आहे. अँजेलिना आपलं वैयक्तिक आयुष्य खाजगी ठेवणं पसंत करते, पण तिचे चाहते तिची पुन्हा चित्रपटात येण्याची वाट पाहत आहे. अशा प्रकारे मोठ्या झालेल्या अँजेलिनाला पाहून सर्वजण थक्क झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही फिर हेराफेरी हा चित्रपट पाहिला आहे का आणि आपल्यांना आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.